तर चला, आता तुमची तिसरी story The Cop and the Anthem ही आपण मराठीमधून ऐकणार आहोत. तर ही स्टोरी ऐकताना तुम्ही तुमचे डोळे बंद ठेवा आणि जे जे तुम्ही ऐकत आहात ते इमॅजिन करत चला. म्हणजे काय होईल, या स्टोरीमधला प्रत्येक पात्र, प्रत्येक प्रसंग, प्रत्येक घटना तुम्हाला व्यवस्थित समजेल. ठीक आहे. याच्यानंतर आपण इंग्लिशमधून टेक्स्टबुकमधून ही स्टोरी समजून घेणार आहोत. ठीक आहे. तर चला सुरुवात करूया. तुम्ही तुमचे डोळे बंद करू शकता आणि इमॅजिन नक्की करा. जे जे तुम्ही ऐकत आहात ते ते इमॅजिन करत चला. ठीक आहे. खूप चांगली स्टोरी आहे. तर चला सुरुवात करूया. हे मला पाहायला थोडा त्रास होत आहे मोबाईलमधून, तर मी हे जे नवनीतची डायजेस्ट आहे तिच्यामधून वाचन करत आहे. ठीक आहे. तुम्ही मोबाईलवर बघू शकता स्क्रीनवर किंवा आता तुम्हाला वाचन करण्याच्या प्रॅक्टिसची गरज नाही, तुम्हाला वाचन करताच येते. तर तुम्ही फक्त ऐका, माझ्या आवाजावर तुम्ही कॉन्सन्ट्रेट करा. ठीक आहे. आणि इमॅजिन पण करत चला, मी वारंवार सांगतो तुम्हाला. चला. सोपी बाकावरून उठला आणि रमत गमत डांबरी रस्ता ओलांडून ब्रॉडवे आणि पाचवा ॲव्हेन्यू जिथे एकत्र येतात त्या चौकातून बाहेर पडला. ब्रॉडवेकडून वरच्या दिशेला तो वळला आणि एका महागड्या कॅफेपाशी थांबला. सोपीला त्याच्या कोटाच्या सर्वात खालच्या बटनापासून वरपर्यंत स्वतःवर विश्वास होता. त्याने दाढी वगैरे केलेली होती, त्याचा कोटही ठाकठीक होता आणि थँक्सगिव्हिंगच्या दिवशी एका मिशनरी स्त्रीने भेट दिलेला एक छानसा काळा बो त्याने लावला होता. कोणतीही शंका न येता रेस्टॉरंटमधल्या एखाद्या टेबलापर्यंत त्याला पोहोचता आले तर यश नक्कीच त्याचे असणार होते. टेबलाच्या वरून दिसणारा त्याच्या शरीराचा भाग पाहून वेटरच्या मनात शंका आली नसती. मॅलार्ड बदकाचे भाजलेले मांस, वाईनची एक बाटली, त्यानंतर थोडे चीज, एक कप कॉफी आणि एक सिगार. सोपीने मनातल्या मनात विचार करून ठेवला. सिगारचा $1 ठीक आहे. या सगळ्याची एकूण किंमत कॅफेचा मालक संतापून काही करील एवढी जास्त नव्हती. पण हिवाळी बेटावर पोहोचेपर्यंत तेवढे मांस पोटभर आणि मन तृप्त करील एवढे होते.
मात्र रेस्टॉरंटच्या दरवाजात सोपीने पाय ठेवताच मुख्य वेटरची नजर त्याच्या फाटक्या विजारीवर आणि जीर्ण झालेल्या बुटावर पडली. आपल्या भक्कम आणि तयार हातांनी त्याने सोपीला मागे वळवले आणि हळूच त्याला बाहेर काढून घाईघाईने रस्त्याच्या बाजूला नेले. त्यामुळे मॅलार्ड बदकाच्या नशिबातला लाजिरवाणा धोका टळला. सोपी ब्रॉडवेच्या विरुद्ध दिशेला वळला. आपल्या आवडत्या बेटाकडे घेऊन जाणारा मार्ग काही सोपा नाही हे त्याच्या लक्षात आले. त्या तुरुंगात शिरण्यासाठी दुसरी एखादी युक्ती शोधणे आवश्यक होते. 6व्या ॲव्हेन्यूच्या कोपऱ्यावर काचेपलीकडे विजेच्या दिव्यांखाली कुशलतेने मांडून ठेवलेल्या वस्तूंमुळे त्या दुकानाची खिडकी फार आकर्षक दिसत होती. सोपीने एक दगड घेतला आणि तो त्या काचेवर फेकून मारला. कोपऱ्यावरून लोक धावत आले. सर्वात पुढे होता एक पोलीस. सोपी खिशात हात घालून तिथेच स्थिर उभा राहिला आणि पितळी बटणे म्हणजे पोलीस दिसताच हसला. हे करणारा माणूस कुठे आहे? अधिकाऱ्याने चिडून विचारले. माझा याच्याशी काही संबंध असेल असं तुम्हाला वाटत नाही का? जणू आपल्या सुदैवाचे स्वागत करावे अशा मैत्रीच्या स्वरात सोपीने विचारले. तो पोलीस सोपीला अगदी संशयित म्हणूनसुद्धा मानायला तयार नव्हता. खिडक्या फोडणारी माणसे पोलिसांशी गप्पा मारत उभी राहत नाहीत, धूम ठोकतात. ब्लॉकच्या अर्धा तास पुढे गाडी पकडण्यासाठी पळत जाणारा एक माणूस पोलिसाला दिसला. सोटा उगारून तो त्याच्या पाठीमागे धावत गेला. दोनदा अपयशी झालेला सोपी मनातल्या मनात तडफडत पुढे चालायला लागला. रस्त्याच्या विरुद्ध बाजूला फारसे भपका नसलेले एक साधेसे रेस्टॉरंट होते. पोट भरून जेवणाऱ्या पण खिसे छोटे असणाऱ्यांची भूक ते भागवत असे. तिथली क्रोकरी आणि तिथले वातावरण घट्ट म्हणजे दाट होते आणि तिथले सूप आणि मेजवरील कापड इत्यादी पातळ.
कुठल्याही अडचणीविना सोपीला आत प्रवेश मिळाला. एका टेबलावर बसून त्याने बीफस्टेक, फ्लॅपजॅक्स, डोनट आणि पाय खाल्ले. आणि मग त्याने आपल्याकडे द्यायला एक पैसाही नाही ही वस्तुस्थिती वेटरला सांगितली. सोपी म्हणाला, "चल आता लवकर पोलिसांना बोलाव आणि माझ्यासारख्या सद्गृहस्थाला वाट पाहायला लावू नकोस." लोण्याच्या केकसारख्या मऊ आवाजात आणि मॅनहॅटन कॉकटेलमधल्या चेरीसारख्या लालभडक डोळ्यांनी वेटर म्हणाला, "अरे भामट्या, तुझ्यासाठी पोलीस बोलावयाची गरज नाही." दोन वेटरांनी सोपीला नेमके त्याच्या डाव्या कानावर कठीण फुटपाथवर नेऊन आदळले. सुताराची मोजण्याची पट्टी उघडावी तसा आपला एकेक अवयव उलगडत तो उठला आणि त्याने आपले कपडे झटकले. अटक होणे हे आता एक दुष्प्राप्य स्वप्न वाटू लागले होते. बेट खूपच दूर राहिल्यासारखे वाटले. दोन ब्लॉक पलीकडे औषधांच्या दुकानासमोर उभा असलेला पोलीसही त्याच्याकडे पाहून हसला आणि तिथून निघून गेला. अचानक एखाद्या भयंकर जादूमुळे आपल्याला अटक प्रतिबंधक शक्ती मिळाली आहे की काय, या भीतीने सोपीला ग्रासले. त्या घाबरलेल्या अवस्थेत असतानाच त्याला एका शानदार थिएटरसमोर आणखी एक पोलीस निवांतपणे फिरताना दिसला आणि लगेच त्याने बेशिस्त वर्तन करायची संधी साधली. सोपी फुटपाथवर आपल्या भसाड्या आवाजात झिंगलेल्या माणसासारखा मोठमोठ्याने बरळू लागला. नाचू लागला, ओरडू लागला, बडबडू लागला आणि त्याने सगळे वातावरण बिघडवून टाकले. पोलिसाने आपला दंडुका फिरवला आणि सोपीकडे पाठ फिरवून एका इसमाला म्हणाला, "हार्टफोर्ड कॉलेजला 0 गुणाने हरवल्याबद्दल आनंद साजरा करणारा येलचा कुणी पोरगा दिसतो. दंगा करतात, पण बाकी काही उपद्रव नाही. त्यामुळे त्यांना काही न करण्याचे आम्हाला आदेश दिले आहेत."
निराश झालेल्या सोपीने त्याचा फुकट गेलेला उपद्रव थांबवला. कुणी पोलीस त्याला कधीच पकडणार नव्हता का? त्याच्या कल्पनाविलासातले बेट म्हणजे जणू अप्राप्य नंदनवनासारखे होते. थंडगार वाऱ्यापासून रक्षण करण्यासाठी त्याने आपल्या पातळ कोटाची बटणे बंद केली. सिगारच्या दुकानात लटकत्या दिव्याखाली एक झकपक पोशाख केलेला मनुष्य सिगार पेटवताना त्याला दिसला. आत शिरताना दरवाजाजवळ त्याने आपली रेशमी छत्री ठेवली होती. सोपीने आत पाऊल टाकले, छत्री घेतली आणि शांतपणे रमतगमत तिथून बाहेर पडला. सिगार लाईटजवळचा मनुष्य घाईघाईने त्याच्या मागून निघाला. "माझी छत्री!" तो कठोर आवाजात म्हणाला. "असं का?" भुरटी चोरी करून त्याला उपहासाने खिजवीत सोपीने विचारले. "मग पोलिसांना बोलव. मी घेतली तुझी छत्री. पोलिसांना का बोलवत नाहीस? तिथे कोपऱ्यावर एक उभा आहे." छत्रीच्या मालकाने आपली चाल मंदावली. नशीब पुन्हा उलटे फिरणार की काय अशी शंका आल्याने सोपीनेही तसेच केले. पोलिसाने त्या दोघांकडे कुतूहलाने पाहिले. छत्रीवाला मनुष्य म्हणाला, "नक्कीच. अहो, ही तुमची छत्री असेल तर अशा चुका कशा घडतात हे तुम्हाला माहीत असेलच. तुम्ही मला माफ कराल अशी आशा आहे. आज सकाळी एका रेस्टॉरंटमधून मी ती उचलली. पण तुमची छत्री तुम्ही ओळखलीच असेल म्हणा, असं मला वाटतं." सोपी रागावून म्हणाला, "अर्थातच ती माझी आहे." छत्री गमावलेला मनुष्य माघारी वळला. 2 ब्लॉक अंतरावरून स्ट्रीट कार येताना पाहून पोलीस पलीकडच्या रस्त्यावर ऑपेरा झगा घालून जाणाऱ्या उंच ब्लॉन्डला घाईने मदत करायला गेला. तुम्ही झोपलेले तर नाही? चला, पुन्हा जागे व्हा.
सोपी पूर्व दिशेला दुरुस्तीमुळे खराब झालेल्या रस्त्याच्या दिशेने निघाला. त्याने रागाने छत्री एका खड्ड्यात फेकली. हेल्मेट घालणाऱ्या आणि दंडुके बाळगणाऱ्या लोकांबद्दल चडफडत तो काहीतरी पुटपुटला, कारण त्याला त्याच्या तावडीत सापडायची इच्छा होती आणि ते मात्र त्याला कधीही चुकीचे न वागणारा राजा समजत होते. थोडे अंतर चालून सोपी झगमगाट आणि गडबड कमी असणाऱ्या पूर्वेकडच्या एका रस्त्यावर पोहोचला. आता बाकडे हेच जरी त्याचे घर होते, तरी घराच्या ओढीने पाय ओढत तो मॅडिसन चौकाच्या दिशेने जाऊ लागला. मात्र एका अतिशय शांत वळणावर, पुन्हा एकदा, मात्र एका अतिशय शांत वळणावर सोपी थबकला. तिथे एक जुने, विलक्षण आणि अवाढव्य निमुळते चर्च होते. एका जांभळट रंगाच्या काचेच्या खिडकीतून मंद प्रकाश येत होता. तेथे बहुधा कुणी ऑर्गन वाजवणारा सफाईदारपणे स्वरपट्ट्यांवर बोटे फिरवून आगामी सबॅथ सणाकरिता प्रार्थना गीताचा सराव करीत होता. पुन्हा एकदा बघा हा पॅसेज. मात्र एका अतिशय शांत वळणावर सोपी थबकला. तिथे एक जुने, विलक्षण आणि अवाढव्य निमुळते चर्च होते. एका जांभळट रंगाच्या काचेच्या खिडकीतून मंद प्रकाश येत होता. इमॅजिन करा तुम्ही. तेथे बहुधा कुणी ऑर्गन वाजवणारा सफाईदारपणे स्वरपट्ट्यांवर बोटे फिरवून आगामी सबॅथ सणाकरिता प्रार्थना गीताचा सराव करीत होता. तिथून येणारे ते गोड संगीत सोपीच्या कानांवर पडले आणि लोखंडी कुंपणापाशी तो एका जागी खिळून उभा राहिला. वर पूर्ण तेजस्वी चंद्र होता. थोडी वाहने व पादचारी दिसत होते. छतावर चिमण्या निद्रिस्त आवाजात चिवचिवत होत्या. लवकरच ते दृश्य एखाद्या गावातल्या चर्च यार्डसारखे दिसू लागले असते.
सोपी मात्र ऑर्गनिस्ट वाजवीत असलेले ते प्रार्थनागीत ऐकून लोखंडी कुंपणापाशी स्तब्ध उभा राहिला. हे गीत त्याला जेव्हा त्याच्या आयुष्यात आई होती, गुलाबाची फुले होती, आशा आकांक्षा, मित्रपरिवार होता, सद्विचार आणि सद्वर्तनी लोक यांसारख्या गोष्टी होत्या, तेव्हापासून चांगले ठाऊक होते. सोपीच्या मनाची ग्रहणक्षमता आणि जुन्या चर्चचा प्रभाव यांचा मिलाफ होऊन त्याच्या हृदयात अचानकपणे विलक्षण आणि विस्मयकारक बदल घडून आला. जी अधोगतीची पातळी त्याने गाठली होती त्याची जाणीव होऊन तो भयभीत झाला. हे अवहेलनेचे दिवस, अयोग्य अवाजवी इच्छा, मृतवत भग्न झालेल्या आशा, नष्ट झालेली कार्यशक्ती आणि जीवनाचा हरवलेला निरर्थक उद्देश यांनी त्याचे संपूर्ण अस्तित्व व्यापून टाकले होते. आणि त्याच क्षणी त्याच्या हृदयाने या विचित्र मनस्थितीला उल्हसित प्रतिसाद दिला. एका तीव्र प्रेरणेने, इच्छाशक्तीने त्याला या दुःखद वस्तुस्थितीला तोंड देण्यासाठी प्रेरित केले. या दलदलीतून तो स्वतःला बाहेर काढील आणि पुन्हा आपले व्यक्तिमत्व निर्माण करील. त्याला गुलाम करून टाकलेल्या पापी मनोवृत्तीवर तो विजय मिळवू शकेल. कारण अजून वेळ गेली नव्हती. तो अजून तरुण होता. आपल्या पूर्वीच्या इच्छा आकांक्षांना पुन्हा जागृत करू शकला असता आणि न डगमगता त्यांचा पाठपुरावा करू शकला असता. ऑर्गनच्या त्या पवित्र आणि मधुर स्वरांनी त्याच्या अंतर्मनामध्ये क्रांती घडवून आणली होती. उद्या तो गजबजत्या शहरात जाऊन काम शोधू शकेल. एका फर आयातदाराने त्याला एकदा ड्रायव्हरची नोकरी देऊ केली होती. या जगात तो कुणीतरी बनेल. तो, तो, तो.
सोपीला त्याच्या बाहूवर एक हात ठेवलेला जाणवला. झटकन मान वळवून त्याने पाहिले तर एका पोलिसाचा निर्विकार थंड चेहरा त्याला दिसला. त्या ऑफिसरने विचारले, "तू इथे काय करतो आहेस?" सोपी म्हणाला, "काही नाही." मग तो पोलीस म्हणाला, "मग चल, ये माझ्याबरोबर." 3 महिने बेटावरील तुरुंगात. दुसऱ्या दिवशी सकाळी पोलीस कोर्टातील न्यायाधीशाने फर्मावले. आता शेवटी एकच क्वेश्चन. आता तुम्हाला सांगा, म्हणजे शेवटी तुम्ही मला आन्सर पाठवा माझ्या व्हॉट्सअप नंबरवर की सुरुवातीला तो सोपी कशाचा प्रयत्न करत होता? मग त्याच्या मनोवृत्तीमध्ये कशाने बदल घडला? तिसरा प्रश्न, मग त्याने काय ठरवले? आणि चौथा प्रश्न, मग त्याने जे ठरवले होते त्याच्या विरुद्ध असं काय घडलं? चला, पुन्हा एकदा ही स्टोरी ऐका मन लावून. दुसरी वेळ जेव्हा बघाल तेव्हा तुम्ही स्पीड फास्ट करू शकता. ठीक आहे व्हिडिओची. बाय.